Ram Ram मंडळींनो, आपण आलो आहोत gogababa trek करण्यासाठी आणि हा ट्रेक करून खाली उतरत असताना आम्हाला ही काही मंडळी दिसली. जवळपास शेकडो तरुण या ठिकाणी आहेत आणि हे करतायत gogababa टेकडी परिसरातील कचरा साफ. प्लॅस्टिक बॉटल असतील, काचेच्या बॉटल असतील किंवा इतर काही गोष्टी असतील, ते त्यांच्या बॅगच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व कचरा गोळा करतायत. आणि मित्रांनो, विशेष गोष्ट म्हणजे कचरा गोळा करत करत ते वरती चाललेत, म्हणजे इथे चालताना देखील दमछाक होतो, ते कचरा गोळा करत वरती चाललेत. किती अभिनंदन करावं त्यांचं तितकं कमी आहे मित्रांनो. आणि प्रत्येकाकडे जर तुम्ही पाहिलं तर एक गोणी आहे, त्या गोणीमध्ये ते कचरा गोळा करतायत. ॲडव्हेंचर ग्रुपचे रफिक सर जे आहेत, Everest वीर आहेत, त्या Everest वीर रफिक सरांच्या मार्गदर्शनाखाली हे शेकडो तरुण या ठिकाणी कचरा गोळा करतायत. आणि मित्रांनो, गडावरती कचरा होऊ नये, एखाद्या नैसर्गिक साधनसंपत्तीचं नुकसान होऊ नये म्हणून हा उपक्रम राबवला जातोय आणि ते खूप अभिनंदनास्पद आहे हे नक्की. आपण या मित्रांना हाका मारूयात आणि त्यांच्याकडे बघूयात की त्यांच्याकडे नेमकं कोणता कचरा गोळा झाला आहे ते आपण पाहूयात. भैया मित्रांनो, आपण त्यांच्या या गोण्यामध्ये कोणता कचरा जमा झाला आहे ते पाहूया. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, बापरे, या ठिकाणी आहेत दारूच्या बॉटल. मित्रांनो, अशा परिसरामध्ये जर दारूच्या बॉटल या ठिकाणी येत असतील तर विचार करा किती असंवेदनशील लोक या जगामध्ये आहेत याचा आपण विचार करू शकतो. मित्रांनो, आपण अगोदर व्हिडिओमध्ये पाहिलं की या ठिकाणी gogababa टेकडीवरती या ठिकाणी कचरा गोळा करण्याचं काम चालू आहे. ते Everest वीर रफिक सर जे आहेत ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी gogababa टेकडीचं जे विद्रुपीकरण करतायत लोक, काचेच्या बाटल्या असतील, दारूच्या बाटल्या असतील, प्लास्टिक असेल किंवा आपण जे पाणी पितो त्या बाटल्या असतील, याचं जे विद्रुपीकरण आहे ते विद्रुपीकरण रोखण्यासाठी रफिक सरांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अनेक ट्रेकर आहेत. हे ट्रेकर या ठिकाणी कचरा गोळा करण्याचं काम करतायत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता खाली मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मॉप आहे आणि सोपं नाही आहे. एक मुलगा, दोन मुलं किंवा 10-15 लोक जमा करणं सोपं आहे, परंतु इतके मोठे लोक जमा करणं शक्य नाही आहे. यांनी खूप साऱ्या या ठिकाणी गोण्यामध्ये कचरा जमा केला आहे. तर आपण एकदा त्यांच्याकडून आहे ना ते पहा, तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करतायत लोकांना. तर आपण त्यांची एक छोटीशी मुलाखत घेऊया, कशा काय त्यांचा उपक्रम आहे आणि कसे ते या ठिकाणी पर्यावरणासाठी काम करतायत. Everest वीर आहेत मित्रांनो, Everest वीर होणं सोपं नाही आहे, तर ते झालेले आहेत. आपण घेऊया त्यांची मुलाखत. तर आपल्यासमोर आहेत Everest वीर रफिक सर. रफिक सर, काय उद्देशाने तुम्ही या उपक्रमाला सुरुवात केली?
ॲक्च्युली माझं म्हणजे आपलं एक समाजाला काहीतरी देणं लागतं आणि मी एक माउंटेनियर आहे. तर सच्चे गिर्यारोहक जे असतात तर ते निसर्गाला स्वच्छ ठेवण्याचं काम करतात. तर आज आपण बघतोय की आज gogababa टेकडी असो किंवा आपले छत्रपती sambhjinagarमधले कुठलेही माउंटेन असो, तर भरपूर लोकांना त्याचं व्हॅल्यू नाही आणि लोक तिथं कचरा डंप करणार, प्लास्टिकच्या बॉटल फेकणार, हे अत्यंत चुकीचं आहे. तर आम्ही एक इनिशिएटिव्ह ते घेतोय. त्या इनिशिएटिव्हमध्ये छत्रपती sambhjinagar bloggers, Decathlon आणि ड्रीम ॲडव्हेंचर्स अशा 3-4 लोकांच्या ज्या एजन्सीज आहे, अशा मिळून सर्वांनी काम सुरू केलेलं आहे. तर त्या पद्धतीने आम्ही सर्व जेवढं पण कचरा आहे ऑन the way भेटणार आणि लोकांना पण तसं सजेस्ट करणार का स्पीकर नका वाजवू, त्याच्यामुळे पक्ष्यांना त्रास होतो. इथं आल्यानंतर निसर्गाचा एकदम चांगल्या पद्धतीने आस्वाद घ्या आणि आपण जे सोबत आणलेलं आहे, साधी बॉटल असो, वेपर्सचे पाकिट असो, सर्वांनी सोबत जर घेऊन गेले तर तो कचरा होणारच नाही. तर सर्वांना एक रिक्वेस्ट आहे आपल्या थ्रू यूट्यूब चॅनलने, तर आपण ह्या सर्व याच्यावर हे करून सर्वांनी जे जे लोक येतात डोंगरामध्ये, आपण आणलेला कचरा आपण जर फेकला नाही तर तो कचराच होणार नाही. Thank you sir, thank you.
नक्कीच सर, नक्कीच रफिक सरांनी हे आव्हान केलं आहे. तर आपल्या सर्व सबस्क्रायबर यांना विनंती आहे की आपण असे गड किल्ले किंवा ट्रेकिंग करत असाल तर अशा ठिकाणी कचरा न करता निसर्गाचं संवर्धन करा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये तेच आपलं या ठिकाणी संवर्धन करतील. आज आपण त्यांचं संवर्धन केलं तर भविष्यात ते आपलं संवर्धन करतील. आणि रफिक सरांचं खूप खूप धन्यवाद या ठिकाणी आणि तुमच्या कार्यास खूप खूप शुभेच्छा. आम्ही देखील तुमच्या कार्याला नक्कीच पुढच्या रविवारी हातभार लावू. धन्यवाद sir.
Thank you sir, thank you.
कचरा गोळा करणे देखील सोपे नाही मित्रांनो. तुम्ही पाहू शकता किती अडचणीतून ही कचरा गोळा करत आहेत. हे पण मित्रांनो, कचराचा गोळा करण्याचं काम चालू आहे, परंतु अशा ठिकाणी कचरा फेकला जातोय ज्या ठिकाणी आपण गोळा करू शकत नाही. तर कृपया एक उपकार करा, आपल्या बॉटल नाही आपल्या जवळ जवळ ठेवता आल्या तरी चालतील, परंतु अस्ताव्यस्त इकडे तिकडे फेकू नका, जेणेकरून यांना गोळा करण्यासाठी अडचण येईल. तुम्ही इथे येता, ह्या अशा पंतरवाळ्या फेकता, हे किती योग्य आहे आणि किती चांगलं आहे हे तुम्हालाच पटलं पाहिजे. अनुकरण आपण कोणचं करतोय हे खूप महत्त्वाचं आहे. आपण आपला टाईम स्पेंड करण्यासाठी असेल किंवा इतर आनंद घेण्यासाठी आपण डोंगरावरती ट्रेकिंगसाठी मौज मजा करण्यासाठी येतो, परंतु निसर्गाचा किती ऱ्हास करतो याची कल्पना आपल्याला नाही आहे. त्यामुळे प्लास्टिक कमी वापरा आणि असे जे समाजोपयोगी कामं करतात यांना सहकार्य करा, हीच अपेक्षा. या ठिकाणी पहा, एक ट्रेकर जे आहेत हे पडलेत खाली बाटल्या गोळा करताना. तर अशा खाली बाटल्या फेकू नका. तर चला मित्रांनो, या ठिकाणी रफिक सरांच्या या कार्याला आपण देखील थोडासा हातभार लावूया. एक Everest वीर Everest या ठिकाणी काम करतायत. नक्कीच त्यांचं अभिनंदन करायला विसरू नका. कमेंट करून नक्कीच त्यांचं अभिनंदन करा आणि आपण देखील या ठिकाणी अशा कार्याला हातभार लावा. कचरा मुक्त, प्लॅस्टिक मुक्त अभियान राबवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.